Maharastra Satyashodhak news.
मोठे वाघोद्यात गॅस्ट्रो सदृश आजाराचे पाच रुग्ण आढळले. चिनावल आरोग्य केंद्रातून बारा जणांना डिस्चार्ज, तर जुना जलकुंभ पाडणार जाणार असल्याची माहिती. सविस्तर अशी की मोठा वाघोदा येथील गॅस्ट्रो संक्रमित रुग्ण आढळलेल्या परिसराची काल सीओसह पंचवीस अधिकाऱ्यांनी पाहणी करून साथ आटोक्यात आणण्यासाठी ग्रामपंचायत व आरोग्य विभाग यांना आवश्यक त्या उपाययोजना करण्यासाठी सूचना केल्या होत्या. तर आज मोठ्या वाघोद्यात ग्रामपंचायतीतर्फे गटारी स्वच्छ करण्यात आल्या. जमिनीलगतचे नळ कनेक्शन जमिनीपासून दोन फूट उंच वर काढण्यात आले. पाण्याच्या जलकुंभातून संसर्गजन्य परिसरातील पाणीपुरवठा बंद ठेवण्यात आला व तीन टँकरद्वारे शुद्ध पाणी शुद्धीकरण करून पिण्याचे पाणी बाधित भागात पुरवठा केला गेला. तसेच दवंडी देऊन आरोग्याची काळजी घेण्याबाबत जनजागृती करण्यात आली. आज सकाळपासूनच ग्रामपंचायत यंत्रणा कामाला लागली होती. मोठा वाघोदा येथे पाणी पुरवठा हा बलवाडीच्या बॅकवॉटर येथून येतो. आज तेथील पाणी तपासणी नमुने घेण्यात आले. पाईपलाईन कुठे लिकेज आहे का हे आज तपासण्यात आले. बसस्टँड परिसरातील सन एकोणीसशे पासष्ट ते सत्तरच्या दरम्यान असलेल्या व पाणी देत असलेल्या जुने जलकुंभाचे कनेक्शन हे आज बंद करण्यात आले व गावाचा पाणी पुरवठा हा नवीन जलकुंभावरून देण्यात आला. आज दिवसभर ग्रामपंचायततर्फे लिकेज शोधून काढले व दुरुस्तीचे काम सुरू होते. हे जलकुंभ भरपूर दिवसापासून जीर्ण झाल्याने लवकरच याला या चार पाच दिवसात पाडले जाणार असल्याचे ग्रामविकास अधिकारी सुनील गोसावी यांनी सांगितले. खाली रहदारी व परिसर व बसस्टँड परिसर असल्याने महावितरण विद्युत कार्यालयही या जलकुंभाखाली आहे, तर तो ढासळल्याची भीती असल्याने तशी सूचनाही संबंधित गा ग्रामस्थांना देण्यात आली आहे. Maharastra Satyashodhak news, Kamalakar Mali.